एक घास प्रेमाचा खास तुमच्यासाठी. चला तर मग आज आपण अतिशय बहुगुणी अशी आवळ्याची चटणीची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी ते आवळे स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचेत, बिया बाजूला करायच्यात. नंतर आपल्या रोजच्या आहारात आवळ्याचा समावेश करणे याचे मुख्य कारण की तो आपल्या शरीराला अनेक आवश्यक पोषक तत्वे एकाच वेळी प्रदान करतो. तर आता सर्वात आधी कढई गॅसवर ठेवायची, नंतर एक चमचा तेल घालायचे, नंतर शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, आलं, जिरे आणि खूप सारा कढीपत्ता घालायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. तर कढीपत्त्याचं तुम्हाला तर माहिती आहे आपल्या शरीराला किती गरजेचं आहे. नंतर आपल्याला आवळे घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. परतलं गेलं की एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आवळे, पुदिना, कोथिंबीर, गूळ आणि चवीपुरतं मीठ घालून चटणी तयार करून घ्यायची आहे. तर खूप अशी चविष्ट अशी आणि आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयोगी अशी चटणी तयार झाली. आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा. Thank you.